नमस्कार, मी उमेश कुमार, टीव्ही नाईन मराठीत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ. भुजबळ साहेब, तुमचं टीव्ही नाईन मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
भुजबळ साहेब, जेव्हापासून लोकसभेचा निकाल लागलेला आहे त्यानंतर सध्या सर्वात चर्चेत जर कोणी असतील तर ते आहेत छगन भुजबळ. आणि सगळ्यांचं लक्ष याकडे आहे की भुजबळांच्या मनात चाललंय काय नेमकं?
मला तुमच्या प्रश्नाचा रोख कळाला नाही.
हम्म.
याचं कारण असं आहे की लोकसभेची निवडणूक झाली, जे निवडून यायचे ते आले, जे पराभूत झाले ते झाले. आता त्यामध्ये माझ्यावर चर्चा करण्यासारखं काय आहे? आता जे निवडून आलेले आहेत, जे मंत्री झालेले आहेत, त्यांच्यावर चर्चा करा. माझ्यावर काय चर्चा करता?
चर्चा तुमच्या नाराज हा
चर्चा तुम्हीच करता, तुम्ही चर्चा करता. पण ठीक आहे, आता तुमचा तो अधिकार आहे.
पण चर्चा तुमच्या नाराजीची आहे.
नाराजी कशाबद्दल? हे पहा, मी तुम्हाला सांगतो की आज मला वाटतं सत्तावन्न वर्ष जे आहेत माझे झाले, म्हणजे शिवसेनेला जेवढे वर्ष झाली तेवढी माझ्या राजकीय कारकिर्दीला झालेली आहे. आणि अशा रीतीचे जे आहेत ना या अडचणी, म्हणजे शिवसेनेत होतो तेव्हापासून मी पाहतोय की अडचणी येतात जातात.
ब्लॉग बनायचं आहे. ब्लॉग बनायचं आहे.
एकोणीसशे पंच्याऐंशी सालामध्ये तुम्हाला आठवत असेल की शिवसेना निवडणुकीला उभी राहिली आमदार म्हणजे विधानसभेच्या, खूप लोक म्हणजे मनोहर जोशींपासून सगळे उमेदवार सगळे पराभूत झाले, फक्त छगन भुजबळ एकटा निवडून आला. आणि विशेष म्हणजे त्यावेळेला मशाल चिन्ह होतं माझं, तर त्यावेळेला शिवसेनेला कायमस्वरूपी सगळ्यांना एक चिन्ह असं काही वाटप झालेलं नव्हतं. ज्याला पाहिजे ते चिन्ह कोणी घेतलं होतं, कोणी ढाल तलवार पण होते, तलवार पण होते, मशाल, आम्ही मशाल घेतली होती.
योगायोग म्हणजे ती आता मशाल.
तेव्हापासून मी पाहिलं ठीक आहे, बाळासाहेबांनी सगळ्यांना दिलं, ठीक आहे, म्हणजे आपण आपलं काम केलं, लढलो, काय निवडून आलो नाही आलो, आपलं काम करत राहायचं आहे, कोणी नाराज व्हायचं नाही.
हा
तेव्हापासून मी पाहत आलो की अनेक वेळेला बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अनेक वेळेला जे आहे संकट पण आले, पण ते डगमगले नाही. अगदी नव्वदच्या निवडणुकीला म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की शिवसेना बीजेपी त्यावेळी पहिलं पहिलं अलायन्स, पहिली युती शिवसेना बीजेपी त्यावेळी झाली. आणि त्याच्यामध्ये समोरून जसं प्रमोद महाजन, शिवणकर वगैरे भागवत वगैरे इतर लोक होते. शिवसेनेच्या बाजूने मी, मनोहर जोशी, सुधीर जोशी असे होतो. आणि आम्हाला वाटलं होतं की ते शिवसेना बीजेपीचं राज्य येणार, पण मला वाटतं त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर आमचं थांबलं.
परत बाळासाहेबांचा तो आवेश, मी या महाराष्ट्राच्या विधानसभेवर भडवा भडवा भगवा फडकवणार म्हणजे फडकवणारच, ही जी हा जो दुर्दम्य आशावाद असतो ना, त्याच्यावर जे आहे लोक पुढे जातात, पक्ष पुढे जातात, कार्यकर्ते पुढे जातात. इथे पवार साहेबांबरोबर काम करत असताना सुद्धा अनुभव आला ना, अनेक वेळा पराभवाचे चटके पक्षाला बसले, अनेक वेळा काही अडचणी आल्या, पण पवार साहेब सुद्धा कधी असे डगमगले नाही. परत चला कामाला सुरुवात करूया, जनतेत जाऊया. पंच्याण्णव सालामध्ये काँग्रेसमध्ये आम्ही सगळे होतो आणि आपण जर पाहिलं पवार साहेब होते, मी.